Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील ग्रामपंचायतची ग्रामसभा शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आली होती. ग्रामसभेमध्ये विविध महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा होणार होती, मात्र कोरम अभावी ग्रामसभा तहकूब करण्यात आल्याचे ग्रामपंचायत उपसरपंच तुकाराम बाचकर यांनी जाहीर केलं. राहुरी खुर्द ग्रामपंचायतनं पंधरा ऑगस्ट रोजी होणारी ग्रामसभा तीस ऑगस्ट रोजी राहुरी खुर्द बुवासाहेब मंदिर इथे आयोजित केली होती. ग्रामसभा उपसरपंच तुकाराम बाचकर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू करण्यात आली होती. यावेळी ग्रामसभेमध्ये पंचवीस ते तीस नागरिकांमध्ये ही ग्रामसभा सुरू देखील झाली. परंतु राहुरी खुर्द येथील ज्येष्ठ नागरिक गेनुभाऊ तोडमल यांनी ग्रामसभेमधील नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य यांची समोरील उपस्थिती पाहून उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांना ग्रामसभेबाबत नियमावलीची आठवण करून दिली आणि कोरम पूर्ण नसताना ग्रामसभा कोणत्या नियमानं सुरू आहे असा प्रश्न उपस्थित केला. तेव्हा ग्रामसभेचे अध्यक्ष उपसरपंच तुकाराम बाचकर यांनी ही ग्रामसभा कोरम पूर्ण नसल्याचं कारण देऊन लगेचच तहकूब केल्याचं जाहीर केलंय. परंतु या ग्रामसभेमध्ये सरपंच मालती साखरे यांच्यासह दहा ग्रामपंचायत सदस्य उपस्थित नसल्यानं ग्रामस्थांनी देखील प्रश्न उपस्थित केले. सदस्यांना जर ग्रामसभेचं गांभीर्य नसेल, त्यांना वेळ नसेल तर अशा सदस्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी उपस्थित ग्रामस्थांनी केली आहे आणि अनुपस्थित सदस्यांची नोंद घेण्याची मागणी ग्रामविकास अधिकारी यांना ग्रामस्थांनी केली आहे. तसेच गोटुंबे आखाडा इथे तेवीस तारखेची नोटीस अठ्ठावीस तारखेला लावण्यात आली. तसेच गावामध्ये लाऊडस्पीकरद्वारे पाणीपट्टी भरण्याबाबत सूचना देण्यात येते, परंतु ग्रामसभा हा महत्त्वाचा गावाचा विषय असून देखील याद्वारे ग्रामस्थांना सूचित करण्यात येत नाही. त्यामुळे गोटुंबे आखाडा येथील नागरिकांना वेळोवेळी ग्रामसभेबाबत अंधारात का ठेवलं जातंय असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. ग्रामपंचायतच्या पंधरा सदस्यांपैकी उपसरपंच तुकाराम बाचकर, शिवाजी पवार, मनीषा आघाव, राम तोडमल तसेच मंगेश शेडगे आदी सदस्य उपस्थित होते. पुढील ग्रामसभा चार सप्टेंबर रोजी बुधवारी आयोजित करण्यात आली आहे असे ग्रामविकास अधिकारी प्रभाकर चव्हाण यांनी जाहीर केले.
शासकीय योजना आहे, फार मोठ्या शासनाच्या केंद्र सरकारच्या योजना आहे.
त्याला येता येत नसेल तर राजीनामा घ्या त्यांचा डायरेक्ट.
नाही.
सरळ सरळ.
काय घेऊन टाकायचं? हा, लगेच घ्या. हा.
नाही जमत तर काय मग?
नाही, ठरवा नाही.
कशाला उभे राहत तुम्ही?
हो, सगळ्याची अनुमती आहे का?
हा, आहे.
हो, अनुमती.
नाही तर मी म्हणतो असं नाही, नाही, माझं जर कुठं चुकत असेल तर मी माघारी घेतो.
सगळ्यांची अनुमती.
आजारी सोडून देऊ आपण.
नाही, एखादी
नाही नाही प्रत्येक गार मागच्या प्रत्येक ग्रामसभेचा आढावा घ्या. प्रत्येक ग्रामसभेला किती होते, प्रत्येक ग्रामसभेला किती सदस्य आहे, कोण कोण नाही उपस्थित, ते पण मुद्दा घ्या.
प्रत्येक ग्रामसभेचा आढावा. सुधारणा होणार. गाव आहे कसं ते?
एकदा आम्ही आलो होतो,
ही ग्रामसभाच नाही, प्रत्येक ग्रामसभेला किती जण आहेत?
कडेला गाव आहे, नगर मरमर हवेच्या कडेला गाव आहे.
सदस्य सगळं, तरी पण ते
गावाची जर दुर्दशा पाहिली, मी सांगतो असं काही नाही.
प्रोसिडिंग भरणार नाही म्हणून रद्द केलं.
अरे, शासनाने तुम्हाला सगळं दिलेलं आहे, अवजारं दिलेले आहे.
आम्ही एखादा मुद्दा मांडला लगेच कोण लगेच प्रेशर येणार, लगेच सभा लगेच रद्द.
हा. नाही नाही. बरोबर आहे का नाही?
नाही, कमी लोकांमध्ये लगेच ग्रामसभा घ्यायची,
झालं हो
नाही.
आपली पोळी बांधायची, असं आहे.
भाऊसाहेब, घेतलं का ते भाऊचं म्हणणं घेतलं का लिहून? भाऊसाहेब, भाऊचं म्हणणं घेतलं का लिहून? भाऊचं म्हणणं घेतलं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.